पानचिंचोली आरोग्य केंद्राचा भोंगळ कारभार. ख्रिसमस हा राष्ट्रीय सण म्हणून डॉक्टर सुट्टीवर, आरोग्य केंद्रात मात्र नर्स आणि पार्ट टाइम वैद्यकीय अधिकारी आरोग्य केंद्रात मुक्कामास राहतच नाही. जिल्हा वैद्यकीय आरोग्य अधिकारी लक्ष देणार का? निलंगा तालुक्यातील पानचिंचोली हे आरोग्य केंद्र कायमच वादाच्या भोवऱ्यात असते. काही दिवसांपूर्वी आरोग्य केंद्रात ॲम्ब्युलन्स असून बंद अवस्थेत आहेत, तर आरोग्य केंद्रात स्वच्छता नाही आणि वैद्यकीय अधिकारी मुक्कामास राहत नाहीत. यासाठी विठ्ठल जाधव यांनी उपोषण केलं होतं, परंतु उपोषण होऊन 10 दिवस सुद्धा झाले नसतील तर तेथील वैद्यकीय अधिकारी आकडे हे सकाळी 10 वाजताच नाताळ सण आहे म्हणून निघून गेले. येथील कर्मचाऱ्यांना विचारणा केली असता डॉक्टरांची पाठराखण करत डॉक्टर क्वार्टरवर आहेत असं सांगितलं, परंतु प्रत्यक्षात असं दिसून आले नाही. यावेळी छावाचे तालुका अध्यक्ष दास साळुंखे यांनी या घटनेची पोलखोल करत डॉक्टरांची चांगलीच हजेरी घेतली. यावेळी डॉक्टरांनी यावेळेस माफ करा, यापुढं असं होणार नाही असं सांगितलं. परंतु प्रश्न असा आहे की इमर्जन्सी सेवा असलेल्या पानचिंचोली आरोग्य केंद्रामध्ये डॉक्टरांचा मात्र कायम हलगर्जीपणा असल्याचं दिसून येत आहे. काल रात्री 9 वाजता एक पेशंट एक तास आरोग्य केंद्राच्या पायरीवरच बसून होता, परंतु तिथं डॉक्टर नसल्यामुळं त्या पेशंटला प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये जाऊन आपला इलाज करावा लागला. त्यामुळे पानचिंचोली आरोग्य केंद्र हे शोभेचीच वस्तू दिसून येत आहे का, असा सवाल आता निर्माण झालाय. याबाबत जिल्हा वैद्यकीय अधिकारी बालाजी शिंदे यांना विचारणा केली असता त्यांनी कामात कुचराई करणाऱ्यांवर कडक कारवाई केली जाईल असं सांगितलंय.
आलोय मी ह्याच्यावरती सर, आपल्या दवाखान्यामध्ये आलोय उपकेंद्रावरती.
सिस्टर.
इथं कोण सिस्टर उपलब्ध नाही, कोणच नाही सर. मुलगा पायरीवर येऊन बसविला इथं आणून. मला फोन केला गेला, मी आत्ता आलो गाडी घेऊन साहेब. तुम्ही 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 कुठं आहात सर? आज कशाची सुट्टी आहे तुम्हाला सर?
मी DHOला लाईनवर घेतो म्हणा.
सर, DHO साहेबाला मी बोललो, लाईनवर घेऊ का DHO साहेबाला? नाही नाही नाही, ती तुमचं झालं ऑपरेशनची पेशंटची बाकी म्हणून तुम्ही आता सध्याला इथे उपलब्ध पाहिजे ना. दोन दोन MO साहेब असताना एक जण सुद्धा इथे उपलब्ध नाही सर. पेशंट तो का तिथं पायरीवरती पोट दुखू लागले म्हणून गट बोलू लागलाय ते सर.
मागं पण तुम्ही फोन केले होते सर.
नाही नाही नाही, मी पेशंट घेऊन आलो इथं सर. तुम्ही मला खोटं का बोललात? माझी सुट्टी आहे म्हणलात ना तुम्ही आज साप्ताहिक.
हो, आज शासनाने सुट्टी दिलीच ना सर आज.
DHOला घेतो लाईनवर म्हणा.
हां, हॅलो, मी DHO साहेबांना लाईनवर घेतो. हॅलो.
तिथं आपलं स्टाफ.
नर्सला आणि दोन्ही शिपाई.
नाही नाही नाही, स्टाफ नर्स असतील ना, तुमचा कोण आहे मला माहिती नाही.
तुम्ही मुक्कामाला डॉक्टर
त्यांना घ्यायचा अधिकार आहे का? त्यांना पेशंट तपासायचा अधिकार आहे का नर्सला? तुम्ही एमओ इथं दोन दोन एमओ ठेवून सुद्धा एक जण सुद्धा इथं पानचिंचोलीला तुमच्यावरती उपोषण केला त्या जाधवनी 8-8 दिवस, त्याला उपोषण करण्याची वेळ का आली तुमच्यासारख्या ह्यातल्या वागणुकीमुळं?
बरं सर, एवढी बार सूट द्या मी.
कशामुळं पेशंट मारून घाले की?
आता सर, आता हा पेशंट मारून घालायचा का? इथं पेशंट पाशी आम्ही बघू शकतो. पेशंट इथं पायरीवरती बसला, पायरीवरती बघा इथं. एक तास झालं त्याला मला फोन करू लागला सहा सहा वेळेस. मी आत्ता गाडी घेऊन आत्ता आलो लगेच. तुम्ही खोटं बोलू का? मग साप्ताहिक सुट्टी नाही तर तुम्ही कसं काय दोन दोन एमओ दिलेले आहेत प्रशासनाने? एवढे तुम्हाला दोन दोन लाख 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 रुपये पगारी कशासाठी दिले?
सेवकाच्या जीवावर सगळं सोडून फिरलाले.
हा ना, आता इथं एक जण सेवक तेवढे आहेत आणि आता मॅडम आल्या तर नर्स मॅडम जेवायला गेले होत्या म्हणजे नर्स मॅडमला म्हणजे त्यांना तपासायचा अधिकार आहे का इथं? एमओ साहेबाला दोन दोन एमओ आहेत ना इथं.
तुम्ही आत्ताच्या आत्ता तुम्ही इथे या म्हणा मुक्कामाला.
मग सर, मला इथं शासकीय आपल्याला काय इथं क्वार्टरवर राहायचा अधिकार आहे सर. तुम्ही मुक्कामी इथे या. हो नाही, आत्ताच्या आत्ता तुम्ही इथं राहायला पाहिजे तुम्ही सर इथं.
DHOला घ्या लाईनवर.
हो का इथं?
माझा मोबाईल DHOला लाईनवर घेऊ लागू म्हणून सांगा.
ते बाजूला कोण बोलतंय ते? विनाकारण तुम्ही अशा समोर जर पेशंटला त्रास होत असेल, 24 तास काय करता सर तुम्ही? 24 तास काय सेवा देऊ शकता तुम्ही सर्वसामान्याला? आम्ही प्रत्येक वेळेस आम्ही सर्व पशी पोहोचू शकत नाही. आत्ताच इथे या पानचिंचोलीमध्ये एका व्यक्तीने 8 दिवस उपोषण केला, त्याला खोटं आश्वासन देऊन तुम्ही असेच उठवलं का त्याला सुद्धा उपोषणाहून? आज पायऱ्यावरती तुमच्या पेशंट पडलेला इथं मी समोर बघू शकता साहेब तुम्ही.
हो सर, हो.
तुम्ही आता आज आत्ताच्या आता सर इथं मुक्कामी या आणि केव्हाही इथून पुढे हा गय केली जाणार नाही साहेब. कायम इथं एक जण एमओ कायम इथं मुख्यालय राहायला पाहिजे साहेब.
हो हो सर, हो. निश्चित मी जेवण आटपलं की येऊन जातो.
नाही नाही, पहिले तुम्ही इथे हे करा. मी THO साहेबाला लाईनवर घेतलोय साहेब. तुम्ही खोटं बोलून दिशाभूल करता का? आमची दिशाभूल करू लागला म्हणजे सर्वसामान्याला कसं करता असाल?
DHOला घ्या लाईनवर.
तसं नाही आहे सर.
तुम्ही लाईनवर राहा म्हणा DHOला विचार.
तुम्ही नाही नाही, मी DHO साहेबाला बोलतो साहेब. तुम्ही लाईनवर राहा तुम्ही, मी DHO साहेबाला बोलतो.
9970 05 4408.
माझी मला शाल दे.
आपण ज्या मोबाईल नंबरवर संपर्क करू इच्छिता तो सध्या व्यस्त आहे. कृपया काही वेळानं डायल करा.
चुकीचं आहे ना? सर्वसामान्याला जर अशी हेळसांड होत असेल, शुभम, तुम्ही सुद्धा एक प्रायव्हेट ह्याच्यामध्ये दवाखान्यात काम करतात, तर किती अवघड आहे. आणि आम्ही त्यांना व्यवस्थित बोलतोय की बाबा तुम्ही कुठं आहात सर? आज मला साप्ताहिक सुट्टी आहे, कुठे दिशा करतात ते साप्ताहिक सुट्टी आहे सर?
राहत्या दोन रोज.
नाही, तुमचं वेगळं आहे. तुम्ही मला एक गोष्टी बोललो का आधी?
त्यांनी कोण आहेत?
आजी तुमचं
कोण आहेत त्यांनी? त्यांनी कोण आहेत? नाही नाही, त्यांनी कोण आहेत?
हा.
कोण आहेत त्यांनी इथं दवाखान्यात?
आजी, आपला काय दवाखान्यात काही पेशंट आहात का आपण?
पार्ट टाइम आम्ही नाईटला हो.
हा, पार्ट टाइम नाईट लावत का?
आम्ही नाईटला हो.
बर, कसं आहे मॅडम, तुम्हाला अधिकार आहे का मॅडम नर्स लोकांना पेशंट तपासायचा? एमओ साहेबांना आहे ना? एमओ साहेब तुमच्या दवाखान्यामध्ये रुग्णालयामध्ये दोन दोन दिले असता सुद्धा एक जण सुद्धा उपलब्ध नाही. मॅडम, पेशंट तुमच्या पायरीवरती बसतोय, साहेब आता लातूरून आयुष आराम मजा करत तिथं बसले, त्यांना यायला एक तास आहे, तोपर्यंत पेशंट मरून गेल्यास कोण आहे त्याचा जबाबदार? अशा ड्युट्या करतात का तिने? अशा अधिकाऱ्यांची गय केली जाणार नाही. त्यांना तात्काळ सस्पेंड केलं पाहिजे. आणि आमच्या पद्धतीने आम्ही सामाजिक कार्यकर्ते म्हणून फिरतो, ते बाजूला राहू द्या, कुठं तर राजकारण करायचं नाही आपल्याला, पण अशा अधिकाऱ्यांना वटणीवर आणण्यासाठी ह्यांना सस्पेंड तर केलंच पाहिजे आणि प्रशासनानं सुद्धा डोळे झाक न करता त्या पदावरून ह्यांना कार्यमुक्त केलं पाहिजे. पेशंट तिथं बघू शकतात आपण, पेशंट हा इथं पायऱ्यावरती आज अर्धा तास झालतो तर मग बसला सर तिथं म्हणजे आयश आराम करताय तिथं एक तास झाला तिथं लातूरमध्ये. आणि आम्ही त्यांना फोन करून विचारलो, आता सर आपण कसं काय देणार राहत, तर सर बोलतात की आज माझी साप्ताहिक सुट्टी आहे. पण जेव्हा आम्ही साहेबांना बोललो, THO साहेबांनी काय बोलले की आज कुठली साप्ताहिक सुट्टी नाही ना, काहीच नाही, आमचं चुकलं, आम्हाला माफी करा. आणि तुम्ही सर्वसामान्य इथं सेवकांच्या जीवावरती गेटला कुलूप लावून तुम्ही निघून जाऊ जातात का? हीच पगार ह्याच्यासाठीच प्रकारे देऊ लागले का तुम्हाला शासन? आता ह्याच्या पुढं दांडू ह्यांना असं सहज होणार नाही सर, तर छावाचा दांडका घेऊन ह्यांना नीट केल्याशिवाय आम्ही राहणार नाही. ह्यांची तत्काळ उद्याच्या उद्या ह्यांच्या आमच्या छावा स्टाईलने ह्यांना कसं धडा शिकवायचा त्या पद्धतीने धडा शिकवू आम्ही. आणि सर्वसामान्याची अशी जर हेळसांड करत असतील, लाख लाख पगारी घेऊन जर ह्यांनी इथं उपलब्ध नसतील तर ह्यांना काय करायचं, चाटायचे का पुन्हा?
हां.
नमस्कार, जय हिंद, जय छावा. आत्ता आपण सध्याला आपलं प्राथमिक आरोग्य केंद्र पानचिंचोली इथं आलेलो आहोत. या ठिकाणी येण्याचं कारण म्हणजे आपल्या इथे हरी शिंदे म्हणून पेशंट, आता वाजलेले आहेत 9 वाजून 55 मिनिट. तर ह्या ठिकाणी मला 9 वाजून 20 मिनिटाला फोन आला होता हरी शिंदे या व्यक्तीचा की भैया, माझ्या पोटात खूप दुखू लागलंय, इथं आलो तर असता कुणीही डॉक्टर साहेब उपलब्ध नाहीत. म्हणल्यानंतर मी लागलीच साहेबांना फोन केला, साहेब आपण इथं पानचिंचोली इथं उपलब्ध नाही, तुम्ही कुठं आहात? साहेबांनी मला काय माझी दिशाभूल केली. माझी दिशाभूल करतात म्हणजे ते काय म्हणतात की माझी साप्ताहिक सुट्टी आहे. खरंच साप्ताहिक सुट्टी आहे का म्हणून मी शहानिशा केली. PHO साहेबांना फोन केला मी. साहेबांकडून सुद्धा असं समजलं की आज साप्ताहिक सुट्टी नाही ना, कुठली साप्ताहिक सुट्टी नसते. इथं दोन दोन MO उपलब्ध असताना सुद्धा एक जण सुद्धा इथं उपलब्ध नाही. तर आपण हा पेशंट तात्काळ अर्धा तास झालं पोट दुखत इथं बसलेला आहे, त्याच्याकडे लक्ष द्यायला जर ह्याला वेळ नाही, लाख लाख 2-2 लाख रुपये पगारी ह्याच्यासाठी घेतात काय? माझं एक स्पष्ट म्हणणं आहे, सर्वसामान्याला जर असं ही करत असतील आणि मला सर सुद्धा ह्यांनी दिशाभूल करत असतील तर ह्यांची गय केली जाणार नाही. उद्याला तात्काळ यामध्ये MO साहेबांनी ह्याच्यामध्ये ऑब्जेक्शन घेऊन यांना तात्काळ निलंबित केली पाहिजे, यांच्यावरती गुन्हा दाखल केला पाहिजे. आणि ह्या जर व्यक्तीला काही झालं तर आमच्या पद्धतीने छावा स्टाईलने दंडुके घेऊन यांना नीट केल्याशिवाय सोडणार नाही, याची तीव्र नोंद घ्यावी.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.